शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. देवदेसन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत. तलवारीशी लगीन लागल जडली येडी प्रीत. लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती. देवदेसन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. जिंकावे वा कटून मराव हेच आम्हाला ठाव. जिंकावे वा कटून मराव हेच आम्हाला ठाव. लढून मराव मरून जगाव हेच आम्हाला ठाव. देसापायी सारी इसरू माया ममता नाती. देवदेसन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती.
हा दातेगड पूर्वीचं नाव याचं सुंदरगड. छत्रपती शिवाजी राजांच्या काळात याचं नाव सुंदरगड होतं आणि पेशवाईमध्ये याचं दातेगड असं नामकरण झालं. समुद्रसपाटीपासून एक हजार त्र्याहत्तर मीटर उंचीवरचा हा किल्ला आहे. सह्याद्रीच्या उपरांगेतला हा एक किल्ला आहे. तर हा किल्ला चौदाव्या आणि पंधराव्या शतकात शिर्के सरदारांच्याकडे होता. आता तुम्ही चित्रपट पाहिला असेल छावा, त्याच्यामध्ये शिर्के दाखवलेले आहेत, संगमेश्वरचे शिर्के, गणोजी नागोजी शिर्के, त्यांचे पूर्वजांचा हा किल्ला. ते सुद्धा सरदारकी घराणं, सरंजामदार घराणं, अगदी त्याचाही हजार वर्षाचा इतिहास आहे शिर्क्यांचा. तर शिर्क्यांचा हा किल्ला <clears throat> Malik नावाच्या एका बहामणी सरदाराने हा किल्ला जिंकून घेतला. बहामनी सल्तनतीचा एक सरदार होता मलिक, त्याने हा किल्ला जिंकला आणि हा किल्ला मग बहामनी सल सत्तेमध्ये समाविष्ट झाला. त्यानंतर हा किल्ला बहामनीची शकलं झाली, पाच शकलं झाली आणि हा किल्ला विजापूरच्या आदिलशाहीकडे वर्ग झाला, बरोबर. आणि त्याच्यानंतर मग हा किल्ला आदिलशाहीकडून छत्रपती शिवाजीराजांच्या ताब्यात आला. अफजल खानाचा वध केल्यानंतर शिवाजीराजांनी जे काही प्रदेश जिंकून घेतले त्यात हाही प्रदेश जिंकून घेतला आणि हाही किल्ला स्वराज्याच्या ताब्यात आला. सोळाशे एकोणसाठला हा किल्ला स्वराज्याच्या ताब्यात आला. छत्रपती शिवाजीराजांनी हा किल्ला जिंकून घेतला. मग हा किल्ला जिंकून घेतल्यानंतर पाटण इथं असणारे जे साळुंखे होते, हं, ते स्वतःला सोलंकी वंशीय समजून घेतात. तर साळुंखे सरदारांच्याकडे, म्हणजेच त्यांचं नाव पुढे पाटणकर झालं. पाटण शहरात राहतात, गावात म्हणून पाटणकर. तर ते पाटण सरदारांच्याकडे किल्लेदार म्हणून हा किल्ला सुपूर्द केला. त्यांच्या अखत्यारीमध्ये हा किल्ला आला आणि पुढे बरीच वर्षे मग हा किल्ला स्वराज्यात राहिला. त्यानंतर ज्याला औरंगजेबने आक्रमण केलं स्वराज्यावर, तुम्ही तर छावा चित्रपट पाहिलेला आहे, आणि मग बराच मुलूख औरंगजेबने जिंकला, हाही किल्ला औरंगजेबने जिंकला. छत्रपती संभाजी राजांच्या मृत्यूनंतर हा किल्ला औरंगजेबच्या ताब्यात गेला आणि मग पुन्हा संताजी घोरपडे आणि हे पाटणकर सरदार या दोघांनी हा किल्ल्यावर आक्रमण केलं आणि हा किल्ला परत स्वराज्यामध्ये सामील करून घेतला. आणि मग खुश होऊन राजाराम महाराजांनी काय केलं, छत्तीस गावची इनामदारी त्या पाटणकर सरदारांना दिला. संताजी घोरपडे आणि पाटणकरांनी हा किल्ला जिंकला होता. आणि पुढे मग बराच काळ हा किल्ला मराठीशाहीमध्ये राहिला आणि या किल्ल्यावरती मग छत्रपती शिवाजी राजांनी कचेरी निर्माण केली होती.
काही शिबंदी इथं कायमस्वरूपी ठेवली होती. किल्ल्यावर मग बऱ्याच गोष्टी तजवीज करून ठेवली. इथले जे सैनिक, शिबंदी, सरदार आहेत त्यांना वतनदार जोडून दिले.
शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. देवदेसन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत.
सगळे वाघ बाहेर यायला लागले.
तलवारीशी लगीन लागल जडली येडी प्रीत. लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती. देवदेसन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. जिंकावे वा कटून मराव हेच आम्हाला ठाव. जिंकावे वा कटून मराव हेच आम्हाला ठाव. लढून मराव मरून जगाव हेच आम्हाला ठाव. देसापायी सारी इसरू माया ममता नाती. देवदेसन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती.